नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या धावपळीच्या युगात आपण सगळेच वेळेच्या शर्यतीत धावत असतो. कामाचा ताण, जबाबदाऱ्या आणि अपेक्षा यांचा भार आपल्यावर कायम असतो. अशा परिस्थितीत महत्त्वाची कामं वेळेवर पूर्ण करणं अत्यंत आवश्यक असतं. पण बऱ्याचदा आपण कितीही प्रयत्न केले तरी लक्ष कामात लागत नाही. मोबाईल हातात घेऊन तासनतास सोशल मीडियावर वेळ घालवतो, इंटरनेटवर मनोरंजक गोष्टी शोधतो किंवा स्वप्नांच्या दुनियेत रमून जातो आणि मग अचानक लक्षात येतं की अरे रे, कामं तर अजून सुरूच आहे. तुम्हालाही जर असाच अनुभव येत असेल तर चिंता करू नका, तुम्ही एकटे नाही. आपल्यापैकी अनेकांना या लक्ष विचलित होण्याच्या समस्येचा सामना करावा लागतो. पण यावर एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे, तो म्हणजे शंभर टक्के फोकसने काम करण्याची कला आत्मसात करणे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही कला शिकूया आणि आपल्या कामात कशी मास्टरी मिळवता येईल ते पाहूया. शंभर टक्के फोकसने काम करण्यासाठी आपल्याला कामाच्या पद्धतीत काही बदल करावे लागतील. काही सोप्या टिप्स वापरून तुम्ही तुमचं काम अधिक लक्षपूर्वक, कार्यक्षमतेने आणि उत्तम प्रकारे पूर्ण करू शकाल. चला तर मग या पाच टिप्सविषयी सविस्तर जाणून घेऊया. एक, कामाची प्राथमिकता ठरवा. तुम्ही कधी एखाद्या लांबच्या प्रवासाला निघाला आहात का? प्रवासाला निघण्यापूर्वी आपण नेहमीच एक मार्गचित्र तयार करतो. त्या मार्गचित्रावर आपण आपल्या प्रवासाचा मार्ग, थांबायची ठिकाणे आणि अंतिम स्थळ यांची नोंद करतो. त्याचप्रमाणे काम सुरू करण्याआधी स्वतःला विचारा, आज माझ्या कामाच्या प्रवासाचे ध्येय काय आहे? माझं अंतिम स्थळ कुठे आहे? कामाची प्राथमिकता ठरवणे म्हणजे तुमच्या कामाच्या प्रवासाचे मार्गचित्र तयार करणे आहे. कोणती कामं तातडीची आहेत, कोणती कामं महत्त्वाची आहेत आणि कोणती कामं नंतर करता येतील हे आधीच ठरवा. यामुळे तुमचं मन एकाग्र राहील, तुम्हाला कोणत्या कामावर लक्ष केंद्रित करायचे आहे हे स्पष्ट होईल आणि तुम्ही वेळेचे योग्य नियोजन करू शकाल. उदाहरणार्थ, समजा तुम्हाला एका प्रोजेक्टवर काम करायचे आहे, तर प्रोजेक्टचे वेगवेगळे टप्पे कोणते आहेत, कोणता टप्पा आधी पूर्ण करायचा आहे आणि कोणत्या टप्प्यासाठी जास्त वेळ लागणार आहे हे आधीच ठरवा. यामुळे तुम्हाला तुमच्या कामावर चांगले नियंत्रण मिळेल आणि तुम्ही अधिक कार्यक्षमतेने काम करू शकाल. दोन, काम छोट्या छोट्या भागात विभाजा. कधीकधी एखादे मोठे काम पाहून आपण घाबरतो. त्या कामाचा विचार केला की आपल्या मनात नकारात्मक विचार येऊ लागतात. हे काम मी कधीच पूर्ण करू शकणार नाही, हे काम खूप कठीण आहे असे विचार आपल्या मनात येतात आणि आपण काम सुरू करण्यास टाळाटाळ करतो. पण तेच काम जर आपण छोट्या छोट्या भागात विभाजले तर ते आपल्याला सोपे वाटू लागते. उदाहरणार्थ, रिपोर्ट लिहिणं हा एक मोठा टास्क आहे, पण तोच टास्क जर आपण रिपोर्टचा पहिला भाग लिहा, रिपोर्टमध्ये आवश्यक असलेली माहिती गोळा करा, रिपोर्टचे फॉर्मॅटिंग करा अशा छोट्या छोट्या भागात विभागला तर तो आपल्याला कमी भारी वाटेल. प्रत्येक छोटासा भाग पूर्ण केल्यावर आपल्याला यशाची भावना मिळते आणि आपला आत्मविश्वास वाढतो. यामुळे आपण पुढचे भाग पूर्ण करण्यासाठी अधिक उत्साहाने काम करतो. म्हणून मोठे काम छोट्या छोट्या भागात विभागून ते सोपे आणि अचिव्हेबल बनावा. तीन, फोन आणि सोशल मीडियापासून दूर राहा. आजच्या डिजिटल युगात फोन आणि सोशल मीडिया हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहेत. पण काम करत असताना हेच फोन आणि सोशल मीडिया आपले सर्वात मोठे शत्रू बनू शकतात.
फोनवर येणारे मेसेज, नोटिफिकेशन आणि सोशल मीडियावरील अपडेट्स हे आपले लक्ष विचलित करतात आणि आपण कामापासून दूर जातो. म्हणून काम करत असताना फोन सायलेंट करा, नोटिफिकेशन बंद करा आणि सोशल मीडिया ॲप्स बंद ठेवा. जर शक्य असेल तर फोन दुसऱ्या खोलीत ठेवा, जेणेकरून तो तुमच्या कामाच्या झोनमध्ये अडथळा आणणार नाही. तुमचे लक्ष विचलित करणारे इतरही घटक असू शकतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही घरातून काम करत असाल तर टीव्हीचा आवाज, कुटुंबातील सदस्यांच्या गप्पा किंवा बाहेरचा आवाज हे देखील तुमचे लक्ष विचलित करू शकतात. म्हणून शक्य तितक्या शांत आणि डिस्ट्रॅक्शन फ्री जागेत काम करा. चार. डीप वर्कची सवय लावा. डीप वर्क ही एक अशी काम करण्याची पद्धत आहे जिथे तुम्ही एक ते दोन तासांसाठी एकाच कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करता. या काळात तुम्ही कोणत्याही प्रकारे विचलित होत नाही. तुम्ही फोन, इंटरनेट किंवा इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देत नाही. तुमचे पूर्ण लक्ष फक्त आणि फक्त तुमच्या कामावर असते. डीप वर्क करून तुम्ही कमी वेळेत जास्त काम करू शकता. तुमची कार्यक्षमता वाढते आणि तुमच्या कामाची गुणवत्ता सुधारते. डीप वर्क करताना तुमचे मन शांत आणि एकाग्र असते. यामुळे तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे विचार करू शकता, समस्या सोडवू शकता आणि सर्जनशील काम करू शकता. डीप वर्क नंतर दहा ते पंधरा मिनिटांचा ब्रेक घ्या. या ब्रेकमध्ये तुम्ही उठून थोडे फिरू शकता, काही खाऊ शकता किंवा फक्त आराम करू शकता. यामुळे तुमचे मन पुन्हा रिफ्रेश होईल आणि तुम्ही पुढच्या डीप वर्कसाठी तयार व्हाल. पाच. आराम आणि फिटनेसकडे दुर्लक्ष करू नका. कामात शंभर टक्के फोकस ठेवण्यासाठी फक्त मानसिक तंदुरुस्ती पुरेशी नाही, शारीरिक तंदुरुस्ती देखील तितकीच महत्त्वाची आहे. जेव्हा तुमचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त असते तेव्हा तुमचे मन देखील अधिक चांगल्या प्रकारे काम करते. म्हणून नियमित व्यायाम करा, योग्य आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या. यामुळे तुमचे शरीर आणि मन दोन्ही रिचार्ज राहतील आणि तुम्ही कामावर अधिक चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करू शकाल. कामाच्या दरम्यान थोड्या थोड्या वेळाने ब्रेक घेणे देखील महत्त्वाचे आहे. उठून थोडे फिरणे, स्ट्रेचिंग करणे किंवा डोळ्यांना आराम देणे यासारख्या गोष्टी करून तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घेऊ शकता. तर मित्रांनो, या पाच सोप्या आणि प्रभावी टिप्स वापरून तुम्ही तुमच्या कामात शंभर टक्के फोकस मिळवू शकता. या टिप्सचा वापर करून तुम्ही तुमचे काम अधिक कार्यक्षमतेने, कमी वेळेत आणि अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकाल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाइक करा, चॅनलला सब्सक्राइब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आम्हाला नेहमीच असेच नवीन आणि उपयोगी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.